जालना जिल्ह्यातील शिरसगाव वाघरूळ येथे आज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माजी केंद्रीय राज्यमंत्री तथा भाजपाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब पाटील दानवे यांच्या हस्ते ग्रामपंचायत कार्यालय, नवीन इमारतींचं बांधकाम यांसह इतर कामाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित झालेले होते. यावेळी गावातील मराठा आंदोलकांनी गोंधळ घातला. यावेळी मराठा आंदोलकांनी देखील एक मराठा लाख मराठा या घोषणा देत गोंधळ घातला असून माजी मंत्री रावसाहेब दानवे उद्घाटन प्रसंगी बोलत असताना गावातील एका सविता विजय इंगळे या महिलेनं ही समस्यांचा पाढा वाचत दोन हजार अठरामध्ये तुमच्याच हस्ते दिंडी मार्गाचं उद्घाटन केलेलं होतं, तो रस्ता अजूनही झाला नाहीये, तो कधी होणार यासह इतर विशेष समस्या सांगून रस्त्यांची मागणी केली आहे. तर आमचे प्र मराठा आंदोलक मुंबईमध्ये उपाशी मरताय आणि तुम्ही गावाकडे उद्घाटन कसे करता असा देखील रावसाहेब पाटील दानवे यांना आंदोलकांनी सवाल विचारला. मात्र न ऐकता काढता पाय घेत ते निघून गेलेत. Sonaji Jogdand, star Maharashtra news, Jalna.